नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीची आणि चविष्ट अशी भेंडी आणि बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे आणि पाव किलो बटाटा. आता भेंडी स्वच्छ धुवून पुसून याला उभी चीर देऊन घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर बटाटा साल काढून अशा मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आणि अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे तेल. आता ह्या तेलावर आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. तर बघा, तेल गरम झालेलं आहे. आता आपण ही भेंडी यामध्ये घालून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, झाकण अजिबात ठेवायचं नाही. भेंडी अशी घातल्यानंतर छान अशी परतून घ्यायची, त्यामुळे काय होतं, भाजी ही शिजली तरी ही भेंडी हिरवीगारच दिसते. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा छोटा चमचा हळद आणि त्यानंतर अगदी थोडंसं मीठ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून छान असं आपल्याला हे मऊ अशी शिजेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि पटकन अशी 1-2 वाफेमध्ये शिजते. बघा, अशा पद्धतीने मिक्स करायची आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर बघा, भेंडी छान अशी परतून झालेली आहे आणि एकदम अशी सॉफ्ट झालेली आहे. तर बघा, गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 4 चमचे तेल. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 छोटा चमचा मोहरी. छान अशी आपल्याला फुलवून घ्यायची आहे. तर बघा, मोहरी छान तडतडायला लागलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 1 चमचा बारीक केलेलं मी जिरं, 1 चमचा बारीक केलेलं धणे, त्यानंतर घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता, त्यानंतर 3 हिरवी मिरची, 1 इंच आलं, 7-8 लसूण पाकळ्या हे सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. तर बघा, छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपण जो बटाटा कट केलेला तो बटाटा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचा आहे.
लसूण आणि यामध्ये आपण आलं मिरची घातली, त्यामुळे चव खूप छान लागते. आणि जे जिरं आणि धणे घेतलेले ते जाडसर असे पाट्यावर वाटून घेतलेले आहे. तर बघा, हे छान परतून झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊ. बघा, छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्या गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. आता ह्या झाकणावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, हे पाणी गरम झालं की खाली वाफ तयार होते आणि त्या वाफेचं पाणी ह्या बटाट्यावर पडलं की बटाटा छान असा मऊ शिजला जातो. एक 5 मिनिटासाठी आपण ही प्रोसेस करणार आहे. तर इथे बघा, छान असं आपलं हे 5-7 मिनिटांमध्ये बटाटा छान असा शिजलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. खूपही जास्त गाळ होईपर्यंत आपल्याला शिजवायचा नाही. बघा, छान असा बटाटा शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला जी भेंडी आपण परतून घेतलेली ती भेंडी यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कधी अशी भेंडीची भाजी केली नसेल तर ह्या पद्धतीची नक्की करून बघा. मुलांना काय सर्वांना छान अशी आवडेल डब्याला घेऊन जायला, किंवा तुम्ही पाहुणे मंडळी कोणी आली तर त्यांच्यासाठी काहीतरी वेगळ्या चवीची भाजी तुम्ही अशी नक्की करून बघा. माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा छोटा चमचा गरम मसाला आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे इथे मी डाळवचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण चिवड्याला डाळ वापरतो त्या डाळीचं इथे मी पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 2 चमचे घालायचं आहे, म्हणजे छान असं कोटिंग येते आणि मस्त अशी चव लागते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. नेहमी आपण कांदा घालून किंवा शेंगदाण्याचा कूट घालून करतो, तर ह्या पद्धतीची करून बघा, खूप टेस्टी होते. वास तर अतिशय सुंदर सुटलेला आहे. तर बघा, छान अशी मिक्स करून झालेलं आहे. आता ह्या ताटावरचं पाणी आपण फेकून द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा ताट यावरती झाकण घालायचं आहे एक 2-3 मिनिटासाठी.
तर 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडर घालू शकता. आता इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे. हा रस आपल्याला यामध्ये घालायचा म्हणजे चव छान होते आणि कुठेही भेंडी चिकट वगैरे होत नाही, चव अप्रतिम लागते. तर ह्या पद्धतीची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, रोटीबरोबर, नानबरोबर अप्रतिम लागते. तर ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.